अचानक आपल्याकडे पाहुणे आले तर स्वयंपाकाची खूप धावपळ होते आणि त्यामध्ये जर चपात्या जास्त बनवायच्या म्हटल्या तर आपल्याला कंटाळाच येत असतो. त्यासाठीच मी एक भन्नाट ट्रिक घेऊन आलेली आहे. तुमच्या चपात्या 1 किलोच्या असो किंवा 2 किलोच्या असो, आता तुमच्या चपात्या एकदम झटकेपट बनतील, त्याही एकदम कमीत कमी वेळामध्ये. तुम्ही बघू शकता इथे किती पातळ आणि छान मौसूद अशा चपात्या तयार झालेल्या आहे. एका चपातीच्या जागी आपण 2 चपात्या एकाच वेळेस कशा प्रकारे करू शकतो ते आज मी kavita's kitchen Marathi मध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, kavita's kitchen Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात आधी मी इथे chapati बनवण्यासाठी कणिक मळून घेतलेली आहे. नेहमी आपण चपात्या बनवण्याकरता ज्या प्रकारे कणिक मळत असतो त्याच प्रकारे ही सुद्धा कणिक मळून घ्यायची आहे. त्यानंतर आपण पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही कितीही पीठ मळून ठेवले, 1 किलो असो किंवा 2 किलो असो, त्याचे सर्व गोळे अशा प्रकारे आधी तयार करून घ्यायचे. तयार केलेले गोळे अजिबात कडक पडत नाही. व्हिडिओ समोर पाहण्याआधी जर तुम्हाला माझी रेसिपी तुमच्या दैनंदिन वापरामध्ये यूजफुल जर वाटत असेल आणि तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल तर kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता इथे मी 4 पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहे. अशा प्रकारे सर्व पिठाचे गोळे एकाच वेळेस तयार करून घ्यायचे. त्यानंतर तयार केलेले गोळे कोरडे जे आपलं पीठ आहे त्यामध्ये छान अशा प्रकारे डीप करून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व गोळ्यांना मी इथे कोरडं पीठ लावत आहे. आपल्या घरी जर अचानक पाहुणे आले आणि आपल्याला चपात्या जास्त करायच्या असेल तर तशा वेळेस आम्ही अशा पद्धतीने चपात्या बनवत असतो. अशा प्रकारे आपण जेवढी कणिक मळलेली आहे त्या सर्व कणकीचे अशा प्रकारे छान गोळे तयार करून घ्यायचे आणि अशाच प्रकारे सर्व गोळ्यांना छान तेलसुद्धा लावून घ्यायचे. त्यानंतर तेल लावलेले जे सर्व पिठाचे गोळे आहे ते 2 गोळे आपण एकावरती एक ठेवून अशा प्रकारे chapati बनवण्यासाठी एक गोळा तयार करून घेऊ.
4 गोळ्याचे इथे आपले 2 गोळे तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्व पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, एकदम सोपी पद्धत आहे ही आणि गोळे करायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. त्यानंतर आपण येथे chapati लाटून घेऊया. मी ज्यावेळेस चपातीचा गोळा तयार केला त्यावेळेस तुम्हाला वाटलं असेल की हा गोळा तर खूप जाडा दिसत आहे, त्यामुळे चपातीसुद्धा जाडी होईल, पण असे होत नाही. तुमचा गोळा जरी जाडा झाला तरी अजिबात तुमची chapati जाडी होत नाही. chapati लाटत असताना थोडं कोरडं पीठ चपातीवरती टाकायचे आणि तुम्हाला जेवढी मोठी लागेल तेवढी मोठी chapati तुम्ही इथे लाटून घ्यायची. इथे माझी chapati लाटून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. chapati लाटत असतानाच मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. इथे आपला गॅसवरील तवा छान गरम झालेला आहे. chapati शिजवायच्या आधी या तव्यावरती आपण थोडं तेल घालूया. तेल घातल्यामुळे chapati छान मऊसूत होते आणि खायला एकदम टेस्टी लागते. आता लाटलेली chapati यावरती छान दोन्ही साईडनी शिजवून घेऊया. मी थोडं वरच्या साईडनी सुद्धा तेल टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही येथे तुमच्या आवडीनुसार तेलाचा कमी जास्त वापर करू शकता. येथे आपली एक साईड chapati छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या साईडने पण आपण chapati छान शिजवून घेऊया. येथे chapati दोन्ही साईडने शिजलेली आहे, पण चपातीचे काठ जे थोडे जाडे असतात ते थोडे कच्चे राहतात, त्यामुळे सराट्याच्या साहाय्याने आपण चपातीचे काठ छान दाबून पुन्हा तिला छान शिजवून घेऊया. या प्रकारे बनवलेली chapati तुम्ही सकाळी जरी बनवली असेल तरी ती संध्याकाळीसुद्धा तेवढीच मऊ आणि सॉफ्ट राहते, अजिबात कडक येत नाही. त्यामुळे ही chapati बनवायची पद्धत एकदम मस्त आहे.
तुम्ही बघू शकता इथे chapati मस्त शिजलेली आहे आणि आता मी तुम्हाला मॅजिक दाखवत आहे. तुम्ही बघू शकता इथे आपले एका चपातीच्या दोन चपात्या कशा अलगद झालेल्या आहे. अशाच प्रकारे आपण एकदम कमी वेळामध्ये पाहुणे जरी आले असेल तरी आपण 1 किंवा 2 किलोच्या चपात्या हार्डली 10 ते 15 मिनिटांमध्ये झटकेपट बनवू शकतो. आता मी पुन्हा तुम्हाला एक chapati अशाच प्रकारे शिजवून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता ही पद्धत एकदम सोपी आहे आणि बनवायलाही एकदम सोपी आहे. सर्वात आधी कणिक मळून झाल्यानंतर सर्व पिठाचे छान गोळे तयार करून घ्यायचे. ते सर्व गोळे तेल लावून शिना एकदम रेडी तयार करून घ्यायचे आणि या पद्धतीने जर तुम्ही चपात्या बनवल्या तर कितीही चपात्या असल्या आणि कितीही पाहुणे आले असले तरीही तुमच्या चपात्या एकदम झटकेपट अर्धा तासामध्ये तयार होतात आणि स्वयंपाकही एकदम लवकर तयार होतो, कारण जास्त वेळ हा आपल्याला चपात्या बनवायसाठीच लागत असतो. त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही चपात्या बनवल्या तर एकाच वेळेस आपल्या 2 चपात्यासुद्धा तयार होतात आणि त्याही एकदम पातळ आणि सॉफ्टसुद्धा होतात. त्यामुळे घरी पाहुणे आले असता चपात्या करायचा कंटाळा न करता अशा पद्धतीने जर तुम्ही चपात्या बनवल्या तर तुमच्या चपात्या इन्स्टंट तयार होतील आणि पाहुणेही खुश होतील. तुम्ही एकाच वेळेस 2 चपात्या कशा तयार करू शकता हे तर तुम्ही बघितलेच. तुम्हाला हा chapati बनवायचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.